ओ आव्हाड, सही करून जावा ना.
त्यानंतर अमित देशमुख. जितेंद्र आव्हाड, त्यानंतर अब्दुल सत्तार.
मी
मी जितेंद्र लीला सतीश आव्हाड विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय भीम, जय शिव, फुले शाहू आंबेडकर, जय संविधान.
श्री अब्दुल सत्तार, त्यानंतर अमित देशमुख.
ओ आव्हाड, सही करून जावा ना.
यस, जय महाराष्ट्र.
मी.
मी अब्दुल सत्तार अब्दुल नबी विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो. अल्लाह ईश्वर साक्ष शपथ घेतो की गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्यावर.